पंकज भाऊ गोरे, पंकज भाऊ गोरे.
विषय तोच आहे ना, त्यांचं नाव
असे किती लोक आहेत आपले?
आहेत ना, ते सांगतील तुम्ही आता यांचं नाव घेऊन घ्या. त्यांचं नाव. आणि आता विशेष म्हणजे तो पंधरा वर्षाचा पोरगा आहे आणि अं, त्याच्या नावावर रेशन कार्ड होऊन गेलं.
हां,
आता हे
म्हणजे पहिले अगोदर विषय क्लिअर करून घेतो. हा,
आम्ही या ना. हा हा
आपण चार कारणांसाठी नाव डिलीट झाले असेल.
हा
हां, पहिली गोष्ट आधारला अपडेट नसेल, तर कदाचित ते पण त्याच्यामुळे पण होऊ शकतं. जे म्हणजे हे नाही हा, जे ओव्हरऑल कशामुळे नाव क कट झाले ते सांगतो अगोदर. अपडेट नसेल तर ते होऊ शकतं, किंवा तो तीन महिने सतत धान्य घ्यायला गेला नसेल, D N आर झाला असेल, सतत तीन महिने तो माणूस जर दुकानात नाही गेला तर पण होऊ शकतं.
हा ओके
तिसरा सर, तो त्याच्या घरात कुठेतरी नोकरीला आहे, हां, असे पण लोकांना इथे पूर्ण कार्ड ब्लॉक झाला आहे आता आणि त्याला एच एल व्हाईटमध्ये टाकून दिलेलं आहे.
ओके ओके हा.
असे तीन चार कारणं असू शकतात.
पहिलं कारण पहिलं कारण अं, आधार कार्ड लिंक आहे त्यांचं.
हां
दुसरं कारण आधार कार्ड लिंक नसतं तर नाव, बरं का, आधार कार्ड जर लिंक नसतं तर नाव डिलीट झालं असतं असं तुम्ही म्हणताय.
हा का ते पण काढत आधार कार्ड पण काढत.
त्यांचं डिलीट नाही झालंय, ट्रान्सफर झालंय डायरेक्ट नाशिकला.
नाही, आता ते पण सांगतो, ट्रान्सफर झालेला आहे. हे हा हा जो डाटा आहे ना, हा आता उपलब्ध झालेला डाटा नाही. दोन हजार मावशी एक मिनिट, पंधरा सोळाला पण पासून आपण याची डाटा एंट्री करत आलेलो होतो.
एक मिनिट मावशी. हम्म.
वेगवेगळ्या एजन्सीला काम दिलं गेलेलं होतं.
हम्म.
तर आता त्यावेळेस कसं होतं, फ्रँकली बोलायचं झालं की मला काम दिलं, हां, मी काय केलं, मायनान लगेच आधार टाकून दिलेला आहे.
हा. हम्म.
तर हा जो डाटा आहे आपल्या वेगवेगळ्या जिल्ह्यांनी तो तो एजन्सीने जो घेतला, त्या एजन्सीने फक्त माझं नाव काय टाकलं, मायानंद. आता जेव्हा आपण हा आधार प्रमाणीकरण करतोय, तो पन्नास टक्के डाटा मॅच झाला तर तो अपलोड होतोय, ऐकून घ्या, अपलोड होतो. आणि जर तो दुसरीकडे आपला हे जे काही आधार आहेत ना, जळगाव जिल्ह्याला लिंक आहेत आपल्या आपल्याकडे
हम्म. कोण बोलतोय बाहेर? शांत कर ना त्यांना. हा,
आपल्याकडे पण लिंक आहेत, आपले काही लोक तिकडे आहेत. तर मग आपण याच्यासाठी काय करतोय, त्या त्या अशी यादी बनवून आपण त्या जिल्ह्याला ईमेल करायचा, त्या जिल्ह्याने ते तालुक्याने तिथून कट मारून द्यायचा. म्हणजे तो माणूस कट झाल्यानंतर आपल्याकडे दोन एक माणूस दोन ठिकाणी अटॅच नाही होऊ शकत, त्याच्यामुळे त्याला तिथून डिलीट मारणं आवश्यक आहे आपल्याला.
नाही होऊ शकत.
तर असे जर काही लोक असतील तर मग आपण त्याची यादी करून ईमेल करू शकतो.
बरोबर. हा, तुमचं हे मला मुद्दा अत्यंत योग्य वाटला.
हो,
अं, दुसरा मुद्दा तुम्ही सांगितलं की तीन महिने धान्य घेतलेलं नसेल त्यांचे कट होतील.
नाही तसं नाही, असं ओव्हरऑल. हां, हो हो.
ते मी क्लिअर करतोय. त्यांनी तीन महिन्याने कंटिन्यू धान्य घेतात, त्यामुळे त्याच्यात पण ते बसत नाही. तिसरा मुद्दा गव्हर्नमेंट नोकरीवाला, यांच्या घरात कोणीच गव्हर्नमेंट नोकरीवाला नाहीये, त्यामुळे तुम्ही सांगितले तीन चार मुद्दे याच्यात ते बसत नाही. आता तुम्ही जो आता नाही, मी एक उदाहरण, तुम्ही जे जनरल बोललेत ना, ते जेवढे बी आपल्याकडे आले त्याच्यातलं कोणी तसं नाहीये.
यांचं नाही कर बोललो साहेब, यांचं नाही बोललो मी, जनरल. हां, हो, बर,
त्याच्यानंतर तुम्ही सांगतायत की नाशिकला आम्ही मेल करू आणि ते करू, तिकडून नावं कट करून इकडे मागवू, हेच आम्हाला पाहिजे.
हो बरोबर बरोबर. हो ना, मग मी
नाही, तुमच्या ऑफिसकडून म्हणा किंवा संबंधित अधिक का ऐकून घ्या या लोकांकडून, त्यांना सांगितलं जातं की नाशिकला जा, तिकडे अर्ज फाटे करा, मग इकडे करा.
हां ते पण बोलतो.
आता एक मी सोशल मीडियावर टाकल्यानंतर ती प्रतिक्रिया तुम्ही वाचा त्या संबंधित बांधवाची, काय प्रतिक्रिया आहे त्याची.
आपल्याला म्हणून म्हटलं की अशी किती लोक आहेत की त्याची यादी बनवून आपल्याला पाठव, यादी पाठवून देतो मी.
भरपूर येतील अजून, तुम्हाला सांगतो महिन्याभरात भरपूर जमा होतील.
कारण हा जो आहे ना त्याच्या लॉग इनला आपण
सगळ्यात शेवटची वाचा काय आहे ती बघा. दादा मला असाच माझ्या रेशन कार्डाचा घोळ झाला आहे आणि माझ्याकडून अडीच हजार रुपये घेतले नाशिकमधून नावं इकडे आणण्याचे.
दादा असं कुठल्याही माणसाला आपल्या येऊ दे त्याला, त्याला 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 जर असं वाटलं, असं जर कोणी आपल्या ऑफिसला सांगितलं असेल, हा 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 जो हा जो हा जो माणूस आहे त्याने त्याने एक एक कुठल्याही माणसाचं नाव सांगावं, मी मी त्याला जबाबदारी घेतो.
तो येईल माझ्याकडे परवा सोमवारी, त्याला घेऊन येईल ना मी. हा, तर तुम्ही काय कारवाई करशाल? तुम्ही काय कारवाई? हा सांगा, तुम्ही नाव सांगा.
कोणाचं नाव आहे? कोणा तुम तुमचे पैसे कोणी घेतले सांगा.
एक मिनिट थांबा.
कोण कोणी काही पैसे घेतले?
गिरासे म्हणून सर, गिरासे ते धान्य चालू करायला घेतलेले
किती पैसे घेतले?
किती घेतले?
किती पैसे घेतले गिराशीने?
दोन हजार रुपये.
हा, काय करशाल आता कारवाई? बोला
म्हणजे तेव्हा मला सांगितलं बाबा रेशनिंग कंपनीचे मला.
त्यालाही बोलवतो, त्यालाही बोलवतो.
बोला तुम्ही कारवाई सांगा मला, बोलू नका, कारवाई सांगा काय करता. यांचा लेखी अर्ज
तो तर आपल्या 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 कंपनी हे जे काही पॉश मशीन आहेत ना, या पशी पॉश मशीनचा प्रतिनिधी आहे. मग यांनी त्यावेळेस नाही का सांगायचं का मला?
अहो धान्य भेटत नाही, घाबरतात ना लोक.
कसं काय
अहो साहेब, मी परवा आलो,
तुम्हाला मी तीन तीनदा कालवर सांगितले हे विषय.
हां हां
तुम्ही नव्हते, इलेक्शन ड्युटीला होते. तिथे ते यंग साहेब बसलेले होते, त्यांना बोललो असा असा विषय. त्यांनी डाय उडाउडीचे उत्तर मला म्हणे नाशिकला जाऊन करा. म्हटलं साहेबांचा नंबर.
नाही, कसं आहे, आता एक जर यादी मला मिळाली तुमच्या वतीने, ऐका ना, तुमच्या वतीने मला जर एक लमसम यादी मिळून ते प्रत्येक प्रत्येक माणसाला ते ते सांगायचं काही कारण राहणार.
हे बघा मला आता हा
मी ईमेल करून टाकतो, मेल करतो.
ते तुम्ही काल मला म्हटले ना की नाशिकला नावं गेल्याचा प्रकार घडलाच नाही फोनवर, म्हणून मी आणलं, म्हणून मी आणले.
नाही असू शकता ना, मी डिले मी मी डिले नाही करत, मी म्हणत नाही की असं काही झालं.
हा, आता सगळ्यात पहिला मुद्दा नाशिकचा विषय तुम्ही सॉल्व्ह करणार.
बरोबर.
लोक अर्ज जर केला नाही तरी त्यांचे नाव गेले तर तुमचं काम आहे आता ते कसं करायचं.
मला जर त्यांनी हे पहा, आपण एक एक ठोक जर देऊन दिलं ना, म्हणजे आपल्या मार्फत जर मला मिळून गेलं ना, तर मी मेल करून टाकतो ना.
ते येतील ना तुमच्याकडे, तुम्ही सांगताय त्यावेळेला. हो, आता हे नाव मी आणलेत.
आता जर असतील तर हा देऊन द्या मला.
हा, पण हा, हो हो हो, एक मिनिट थांबा, सर्वांना बोलू द्यायचंय.
एक मिनिट, माझं एक नाव ऍड करायचं. थांब दादा, सगळ्यांना सगळ्यांना बोलायला चान्स.
दुसरा विषय, त्याने जे दोन हजार घेतले त्याच्यावर काय कारवाई करणार?
मी साहेबांशी काना काल घालतो आणि साहेबांकडनं एक कार्यवाही करून घेतो.
कारवाई त्याच्यावर झाली पाहिजे.
सोमवारी पहा, सोमवारी साहेब नाही येत, मंगळवारी जर आपण आलो दोघं जण चर्चा करून.
हा,
साहेब नाशिकच नाही हा, या त्यांचं गुजरातला पण गेलंय, गुजरातला
पुण्याला पण दिसेल, गुजरातला दिसेल दादा, असं
गुजरातला गेलंय, पुण्याला
गेलंय, पुण्याला गेलंय.
आहे. मी म्हणजे म्हणत हा डाटा दोन हजार सोळाचा आहे.
गेलंय. मग याचा अर्थ त्या एजन्सीची चूक आहे, त्यांनी नावं पूर्ण टाईप करण्यात चूक केलेली.
आता ती एजन्सी तीन एजन्सी बदलल्यात भाऊ.
त्या सर्वांवर कारवाई, मग त्यांना काही शिक्षा नाही, सामान्य माणसाला कशाला शिक्षा?
मग म्हणून म्हणतो की आपल्या ही माझ्या लेवलची गोष्ट आहे ना, ती आपण करू आपण.
हा ठीक आहे. तुम्ही पुढचा विषय तुमचा प्रमोद तनेजा, तुम्हारा विषय क्या था बोलतो सर को?
हाँ, मेरा और मेरे बच्चों मेरा और मेरे मिस्टर का मिल रहा है और पाँच महीने से मेरे बच्चों का नाम कट हो गया है और मेरी बहुओं का आठ साल पहले मैंने नाम राशन में डलवाया था, लेकिन उनका नाम अभी तक ऐड नहीं हुआ है.
ऍडसाठी ताई तुम्हाला अर्ज तर करावा लागेल माझे.
अर्ज वगैरह किया था, नाम भी लेके.
आणि जर पोरांचं आधार अपडेट नसतील तर ते आता आपण त्याच्यात झाले नाही ना, मग कसं काय उडाले ते?
नहीं, आधार अपडेट है, आधार अपडेट है. नहीं, मेरे पेपर लेके आ रही, मैं आपको दिखा रही हूँ.
हा, मला जर असलं म्हणजे तोंडी नाही बोलता येणार,
हाँ हाँ, नहीं नहीं, पेपर
हा,
त्याच्यात दिसतं.
दिखा रही हूँ ना सर.
ऐकून घ्या, आपण ऐकून घेतो मी, मी ते पण सांगतो कशामुळे उडलं ते पण आपल्याला समजतं तिथे
मी फक्त त्यांचं आता तुम्ही ऐकून घ्या. हा, येस, तेवढी तेवढी त्रुटी पूर्ण करून त्यांचा विषय मार्गी
हाँ
बिलकुल.
लावून द्या.
आणि आता पहा, जे ज्या सगळे आपले थांबलेत ना, नाव ऍड करायचं असेल तर त्यांनी आपल्याकडे फॉर्म भरायचा, हे कुटुंबाचं डिटेल द्यायचं आणि ज्याचं नाव ऍड करायचं त्याचं
हो, प्रोसिजर केली ना त्यांनी आधी,
हाँ, प्रोसीजर प्रोसीजर
नाही ना. मग मग मग
या आधी भरले तरी आले नाही म्हणून तर पाच महिन्याहून
की हुई है. पाँच महीने से मैं यहाँ पर,
ना सर, हा फॉर्म
फिरता येणार आहे.
पाँच महीने से सर मैं चक्कर
हा फॉर्म आहे.
हे
कुठे
लगा रही हूँ.
बघा
कुठे दाखव
हो, हा फॉर्म आहे आपला.
यांचा, बघा तुमचं काय बोला.
हाँ, जब तक इनका देखो मेरे मिस्टर
तोच फॉर्म आहे ना आपला भरलेला.
हा, यांनी भरल्याचा फॉर्म आहे बघा.
लेके आ रहे हैं.
कधी भरले?
बद्रीनाथ वाघ नाव आहे त्यांचं, तरी आलेले नाही घेतलं बरोबर.
नऊ ऑगस्ट दोन हजार तेवीसला भरले.
आज तर विषय
हा नवीन रेशन कार्ड साठी आहे का कशा म्हणजे
नाही, ते न- ते म्हणे की बा तुम्ही दो, दोन नावं नाही ना, तर तुम्ही दोन नावासाठी फॉर्म भरा.
मग आता कोणते नाव ऍड करायचं ना त्याच्यात कसं
त्यांचे स्वतः कुटुंब प्रमुख दोघ आई वडील, पंधरा वर्षाच्या मुलावर नाव रेशन कार्ड होऊन गेलं ते. हा, पुढचा ऋषिकेश विसावे झालं का?
आपलं झालं
भैयाच बदाने,
ते बघा.
भैयाच बदाने बोलो ना मग कोणी. संतोष थोरात, हा हर्षल डोले. हा, तुझा विषय सांग बाबा, याचं ऐकून घ्या सर. ही झेरॉक्स आहे ना काका, मग तुमच्याकडेच राहू दे ना झेरॉक्स.
हो
ही
हो हो, कसं देणार नाव देणार काही
प्रमोद संजना.
आहे का तुम्हाला कागद झेरॉक्स?
हाँ, मेरे है है सर.
झेरॉक्स द्या.
हाँ.
पुढे आपलं डोले, हर्षल डोले
माझ्या आईचं नाव नाही सर, सगळ्यांचं नाव आहे. पहिले होतं म्हणजे रेशन कार्डवर नाव आहे, ऑनलाईन नाही.
अर्ज केला
अर्ज केलाय का?
अर्ज अर्ज केलाय रेशन कार्डवाल्याकडे.
हे पहा, ज्यांचं नाव ऍड करायचे ना,
हा, ऍड नाही, ऍड नका म्हणू, जे कट झाले आपोआप प्रशासनाकडून.
ऍड झालेले सर, कट झाले.
काही लोकांचे नाव आपण टाकलं असेल ते पण राहिलं असेल
नाही, पहिले तर सर
नाही नाही, आईचं नाव,
दोन्ही दोन्ही गोष्टी असू शकतात.
आईचं नाव.
आई पहिले का पोरगा?
हा,
अरे ऐका ना, आधार अपडेट नाही भाऊ, आधार अपडेट नसेल ना तर ते झालं असेल.
मला एक सांगा, आईचं नाव कट झालं त्यांचं आहे ना मुलांचं.
आता अपडेट असेल तर मग बसलं ना.
तुम्ही असं म्हणा की ऍड करून देणं.
चला ठीक आहे, मी ऍड करून देतो, अर्ज करून देतो आता, बरोबर.
हा, बरोबर बरोबर, बस तेवढं
पहिले तेच ना.
दोन दिवसात अर्ज हे जेवायच्या दुकानात नाही.
अर्ज कुठे भेटेल? बंद आहे ना आज सोमवारी करता येईल तुम्हाला.
आता आता आज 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 तुम्ही सुट्टी आहे, एवढे लोक आहेत, पण एवढ्याच लोकांचं नाव ऑनलाईनला दिसतं, एवढे लोक राहून गेले त्याच्यात. या सगळ्यांचं डिटेल त्यांनी ऑनलाईन साठीचा अर्ज घ्यायचा, हे सगळ्यांचं डिटेल त्याच्यावर लिहायचं आणि ज्यांचे नाव ऍड करायचे ना आपल्याला त्यांना सांगायचं.
आणि सगळ्यांचे आधार कार्ड मला दिले.
त्याच्यात नाव आईचं ऍडच आहे फक्त.
डायरेक्ट ऑनलाईन येण्यासाठी सर बरोबर आहे.
आलं का लक्षात? ऑनलाईन येण्यासाठी अर्ज देऊन आपल्याला ज्याचं नाव ऍड करायचं ना त्याला टिकून करून सगळ्यांचे आधार कार्ड मला देऊन टाकायचे माझ्या ऑफिसला.
हा, ज्याचं नाव हे झेरॉक्स करताना एकदम शुद्ध भाषेत लावतो.
ओके, तुम्ही भरायला तुझ्याकडे असेल आता तर मला एक झेरॉक्स देऊन टाकूया.
हे बघा, हे जे नाव आहेत ना याच्यामध्ये जे उरले त्याच्या पुढे टिकमार्क करायची, हे उरले आहेत आणि ऑनलाईन साठी अर्ज करायचा.
हा, आलं लक्षात? सगळ्यांसाठी सूचना आहे, ज्यांचे नाव आपल्याला घालायचे त्याच्यात त्यांचे अर्ज करायचे आणि त्याला टिकअप करून सगळ्यांचे आधार कार्ड त्याला जोडून.
बस, आलं लक्षात? ऐका ना सर, यांचा जो विषय नाही काकांचा, संबंधित रेशन दुकानदार जर तो डिजिट नंबर काढून घेतला तरी सॉल्व्ह होऊन जाईल.
मी बाबतीत मिटिंग बोलवली सोमवारी, सगळ्या दुकानदारांना सगळ्यांची मिटिंग बोलवली आहे.
बस एवढा विषय सॉल्व्ह करून घ्या, है ना? हा,
त्या दुकानदारांना मी या, या सगळ्या गोष्टी बारीक बारीक गोष्टी सांगतो आणि त्याच्यात मारून काढून टाकतो.
ओके,
भावाशी बात करतो की सांगायला तसे तुम्हाला.
ते आता करतील यांच्या पद्धतीने बाबा. हा, तुम्ही यांना येऊन भेटायचं डायरेक्ट भांबरे सरांना. ओके, हा ठीक आहे,
सब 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 कुछ.
जेणेकरून सेवाला जाण्याचं कामच राहणार नाही, है ना?
आणि
बरोबर. तुम्हाला आता आलं लक्षात, तुम्ही यांच्याकडे सरांकडे डायरेक्ट इथे यायचं, सरांकडे द्यायचं, कुणालाच भेटायचं. हा, पुढे आता एक सर जतीन रतनलाल जाजरी आहे, अग्रवाल नगरला राहतात. ते एक डेप्युटी कमिशनर होते, ते रिटायर्ड डेप्युटी कमिशनर. त्यांचे सफेद रेशन कार्ड आहे, ते बारा डिजिट नंबर नाही आहे.
माझा रिक्वेस्ट आहे,
परवा आलं काय? हा जी हा
हे जे गरजू आहेत अगोदर प्रत्येक ऐका, नोकरीवाले जे आहेत पात्र मजूर
हा, नाही यांचा विषय कसा होता, ते रिटायर आहे आता, आई वडील म्हणजे मुलगा बिलगा कोणीच नाही, एकटेच आहे.
तर रिटायरमेंट जरी झालो मी आज चाळीस हजार रुपये पगार
त्यांना रेशनसाठी नाही पाहिजे, त्यांना त्यांच्या पगार मिळण्यासाठी तो डिजिट नंबर हवा आहे.
हा ना, मग म्हणून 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 आपण त्याला वाईट वाईट त्याला पण आता शासनाने बघा काय केलं, पहिले त्यांना आरोग्य सेवा कार्ड त्याच्यासाठी
हा महात्मा फुले
या असे का चार
दोन
काय झालंय मला नवीन सांगा, काय झालं
आम्हाला फेब्रुवारी महिन्यापासून धान्य बंद झालं.
पूर्ण
नाही, पूर्ण नाही, आमचं चारच जणांचं भेटतंय.
हा
सुनांचा कट झाला, नातूंचा कट झाला.
असे झेरॉक्स हा तीन चार वेळा.
ती तीन वेळा मी देऊन गेलो इथं.
तरी पण नाही काम झालं.
आणि आणि दिलीप ताते, दिलीप ताते ना चौधरी, त्यांच्याकडे चार वेळा दिले गेले झेरॉक्स सर्व.
किती दिवस झाले फिरतायत? हा, व्हेरी गुड.
माझ्या ऑफिसला दिलंय का दादा? का
सरांना भेटले का तुम्ही भांबरे सर?
सरांना मी आलो होतो भेटायला.
कधी आलं तुम्हाला?
ती गोष्टीला दोन एक महिने वर्ष होऊन गेले. सर म्हणे मी तुम्हाला हे बोललो होता सर, म्हटलं ते सांगतात का वरून कट कट झालं.
हॅलो, वंचित
तुम्ही बोलले आम्ही कशाला कट करू म्हणे, त्यांना विचारा कसं काय कट झाला.
बांबरे सर तहसील ऑफिसला
ठोकत आणायचं, ज्याने मागितलं त्याला बी ठोकून टाकायचं.
हा, आता यांनी काय प्रोसिजर करायची ती सांगा.
अजून दिले नाही आम्ही.
हे असंच अर्ज भरून घ्यायचा, ज्याच्या एका सगळ्या डिटेल लिहायचं, ज्याचं नाव सुटलंय ना त्याला
हा
हा, हे बरोबर आहे का सर?
असं पिकअप मारू द्यायचं.
याच्यात भरू का याच्यात भरू?
याच्यात बरोबर याच्यात काय
याच्यात याच्यात नाही ना, इथे भरू.
तुम्ही म्हणता ना अर्ज खराब व्हा, तर इथं बोरलांना पाठवलं होतं, ते म्हणता ई सेवाला जा, ई सेवावाल्याला गेलं ते
हा
थांबा, हा तो तो पण विषय ठेवा.
म्हणता इथं जा परत. हां.
लोक काय करतात बोलताना धान्य मिळत नाही,
कोण बोलतोय?
हम्म
त्याच्याकडचा जो त्याला जो आपण
एक एक बदल पहिले
अच्छा,
बदल मतलब
विधवा बाईला दिलं, त्याच्यानंतर पहिले चित्ते भाऊ होतं, चित्त्यानंतर विधवा बाईला दिलं, विधवा बाईनंतर आता दुसऱ्याला दिलेलं आहे.
अडचण मतलब रेशन
तिथं माणसं बदलू लागले मग कसं.
चौदा नंतर काय झालं, त्याच्यात वाढ घट काहीच झाली नाही. तर आता तर आता आपण त्याच्यासाठी काय करतो, गरजू माणूस आहे बुवा, आपण पहिली टॉप प्रायोरिटी काय घेतली, विधवा, अपंग, हे लोक मी मी स्वतः प्रायोरिटी घेतो.
हम्म, बरोबर. प्रायोरिटीने घेतली.
आणि हे झाल्यानंतर आता शासनाचा तो जी आर पण काढलाय आपण नंतर त्यांना आपण सांगायचं यांना आपण जोपर्यंत त्याच्याकडे आता मयत बाहेरगावी गेलेल्या स्त्रिया, बाहेरगावी म्हणजे लग्न होऊन गेलेले मयत झालेले, हे जोपर्यंत कट करून त्याच्याकडे दोन हजार चौदा पासून जो आहे ना त्याच याच्यात खेळतोय आपण. त्याच्यात फक्त मग आता नोकरीवाले मी काढले बाहेर, सधन आहे बुवा, बिल्डिंग आहे, असे लोक काढून आपण गरजू लोक जर इस्टान खाली झाला ना त्यामुळे
कोणतं रेशन दुकान काय आहे तुम्हाला?
चौवेचाळीस.
तर चौवेचाळीस मध्ये एखादा कमी झाला तर यांचं ऍड होणार.
हो मी चाललंय ना आता अजून आधार सीडिंग कधी करू शकतो.
फिर एक काम करू, तो त्या चौवेचाळीस नंबरच्या रेशन दुकानदाराला जाऊन भेटा.
जर ऐकून घ्या, जर तो म्हणत असेल की मी कट करून माझ्याकडे शिल्लक आहे,
गट साहेब होईल का?
आणि तिथं आता परमनंट माणूस सगळे नाही का
मी एकदा पण करतो साहेब, त्याच्यावर गुन्हा दाखल केला भाऊ.
हा,
आता
अभी अभी ना एक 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 बदल पहिले
मतलब
विधवा बाईला दिलं, त्याच्यानंतर पहिले चित्ते भाऊ होता, चित्त्यानंतर विधवा बाईला दिलं, विधवा बाईनंतर आता दुसऱ्याला दिलेलं आहे. मग ते माणसं बदलून आले, मग कसं काय माहिती पडेल?
माणसाबद्दल रेशन.
माणसाने बदलून राहिले, त्याच्याबद्दल गुन्हा दाखल केला.
हा ठीक आहे ना, हरकत नाही, तुम्ही तेवढा प्रयत्न तरी करताय.
ऐकून घ्या, तो माणूस माणूस कोणी कराय ना त्याच्याशी तुम्हाला घेणं नाही, कारण ते वितरण मला सरळ करायचं आहे.
तो तो पुरा खा जाता चावल.
जर तो माल बाहेर का काढत असेल रात्री पाच वाजता आणि त्याच्यावर काहीतरी गुन्हा त्याच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे.
नाही नाही, बरोबर आहे, बरोबर आहे, चुकीचं नाही.
पहिल्यांदा बी गुन्हा मी बसलो ना त्या दिवशी पण गुन्हा दाखल केला होता. नंतर मला वाटलं सुधारला, तो मंत्रालयात जाऊन करून आला.
ठीक है, तुम्हारे ध्यान में है ना, वो कर देंगे तुमको, है ना, हेल्प करेंगे.
असं आहे. जर खाली झाला तर पण नक्कीच करू. मी एक दोनदा तुम्ही माझ्याकडे येऊन
सर, नवीन रेशन कार्डचे बनलेलं असतं ते ऑनलाईन डायरेक्ट होतं का
प्रयत्न
डायरेक्ट होतोय दादा.
आपल्याला?
कमी पडतं असं म्हणा कोणाला तुम्ही तुम्ही लोकांपर्यंत जनजागृती करा ना की ज्याला रेशन भेटतंय तर
हा ना, मी मी आम्ही म्हणजे हे पहा, आता तो माणूस मला पण माहिती नाही, तिथे त्या माणसाला माहिती नाही.
तो तर म्हणजे त्यातला तज्ञ आहे ना.
हे हे मीडिया सोशल मीडिया सोपं नाही ना, माझ्यापेक्षा त्याला जास्त नॉलेज आहे त्या माणसाला, आहे का नाही?
पण सामान्य माणसाला जे मोबाईल हातात ठेवतील, सामान्य माणसाला या ताईंना, त्या बाबांना, बघा हे बाबा यांना समजावीचे तर माहित पण नव्हता पर्याय,
आता हे कसं ऐका ना, जनरेट नवीन जनरेशन जे आहे आता आमची चालले सगळे बाकी
नाही नाही साहेब, आणि अजून एक मी प्रश्न सांगतो की काही जण आहे ना,
तसं काही नाही हा भाऊ, हे पण आहे ना. आता हे पहा, प्रश्न सरासरी गोष्ट आहे. तर आता आपण या माध्यमातून बघ जर झालं असेल धान्य घेतोय, धान्य घेतो म्हणजे काय, अंगठा टेकूनच धान्य घेतो ना, म्हणजे तो ऑनलाईनच आहे ना, कोणाला जायची काही गरज आहे. हा, जर त्याचा माणूस अं, आता अचानक डिलीट झाला तर त्याला आपल्याकडे येणं आहे, ती पण सोय मी आता मंगळवारी ती पण आहे ना, ती पण सोय तिकडेच काढून घेणार आहे ई सेवाला.
तर तेव्हा ते उत्तम होऊन जाईल ते काम.
किंवा किंवा तो माणूस त्याच्या मोबाईलवर पण ऍड करू शकतो, त्याच्या मोबाईलवर तो डिलीट पण करू शकतो.
अहो नवीन रेशन कार्डला अडीच हजार रुपये मागतात. आता तो पोरगा सोमवारी येऊ द्या माझ्याकडे, त्याला मी घेऊन येतो आणि कोणाला अडीच हजार दिले त्याला ऑफिस बाहेर काढू आपण, है ना.
हा ना, ते पण पाहिजे, ते पण पाहिजे.
आता हे तुम्ही फोटो काढून घ्या. हा तुझा कोणता प्रश्न होता अजून एक?
अजून कोण येणार आहे?
आणि असा पण एक प्रश्न की नवीन रेशन कार्ड तयार केलं तर तीन चार महिने झाले तर रेशनवाले डायरेक्ट सांगता आता नाही देणार आम्ही तुम्हाला कार्ड.
हा अजून एक प्रश्न आहे
तर असे पण आढळले. मी बोलतोय, मी माझी रेकॉर्डिंग चालू आहे, मी बोलतोय, मी तुम्हाला अर्ज देईल तर त्याच्यावर कारवाई व्हावी, बरोबर?
एक हजार एक एक हजार
हे मी डोळ्यांनी पाहिलेलं आहे म्हणून मी तुम्हाला हा विषय मांडतोय.
ये
जर ते इनकेस आपण ऑनलाईनची प्रिंट बोलले होते ना, त्यांनी शंभर रुपये घेतले पाहिजे.
फी किती आहे, शासकीय फी किती आहे काय ठरवली? हा
शंभर दोनशे रुपये त्यांनी जास्त घेतले, नाव कमी पन्नास शंभर रुपये घेतले,
ओके.
तीनशे साडेतीनशे रुपये घ्यायचे.
तो भाऊ जाऊ का द्या तुम्ही कुठल्याही सेवाला, मी बघतो तिथं कसा मागतो किंवा कोणत्याही सेवावाले असेल असेल तर त्याचा आपण सांगू ना, जास्तीचे मागितले तर रद्द कराल त्याचं ते.
अजून कोणाचं काय अजून हा हे पण करणार आहे मी.
बस जे जा एक एक जागृती पत्रक काढा.
काल काल सांगितलं गेलं ते पण त्यांना ऑनलाईन काय दादा आता तो अर्धा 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 करून द्या, सोमवारी करू.
नाव
आज सुट्टीचा दिवस आहे तरी तुम्ही आलात त्याबद्दल धन्यवाद सर्व लोकांतर्फे.
नाही काही अडचण नाही. हा काय सेवा
हा, आमचा बी धन्यवाद तुम्हाला दादा.
आणि इथून पुढे बस काहीच नाही मागे,
काय सेवा
आमचं काम करून द्या.
फक्त या लोकांचे काम झालं पाहिजे.
हा, आमची समस्या सोडून द्या एवढी.
तुमच्यासाठी हा माणूस मला रात्री बेरात्री कधी पण त्यांचा फोन मी कालच
तुम्ही उचलतात, काही हरकत नाही.
पण खरखर करकर आहे. मी आतापासून नाही पाहणार होतो त्यांना, आतापासून मी इथे इथे पण पाच वर्ष त्या त्यांना पहिल्या दिवशीच भेटलो, मला आनंद झाला, रावसाहेब आपण भेटू म्हटलं एकदा समोरासमोर, की त्यांनी मला हा हा एक विषय आणि दुसरा या दलालांचा विषय म्हटलं आपण
आम्ही घरी कठीणचे दिवस काढले दादा.
हा
साहेबांची चर्चा करू की हे निघले पाहिजे इथून, कारण हे आपण कोणाला कोण हे लोक कोणाला काय करून राहिले हे आपल्याला नाही समजणार.
तुम्ही सांगा. आणि ते संबंधित लोक बी अर्ज करतील, संबंधित लोक बी ज्यांनी ज्यांनी पैसे घेतले त्यांच्या नावाचे तुम्हाला अर्ज पाहिजे, अर्ज सोमवारी द्यायला लावतो मी.
बिलकुल बिलकुल साहेब, स्पेसिफिकली दुकानाच्या बाबतीत तो पण अर्ज घेऊन यायचा,
हा हो, पहिले दलालांचा तो उडवा.
साहेबांशी बोलू ना
हा तुम्हाला अर्ज देतील साहेब, तुम्ही मला सांगा तेव्हा त्या साहेबांच्या ऑफिसला पण.
आपण, साहेबांशी चर्चा करू, हे साहेब असं हे असं चाललंय.
हो हो, त्यांना बी घेऊन येतो मी जरा, है ना.
माझ्याजवळ दलालांचा विषय पण नाही म्हणून सेवा केंद्र त्यासाठीच आपण करतोय.
नाही नाही काय झालं, धन्यवाद.
Thank you sir, thank you.
सुट्टीच्या दिवशी वेळात वेळ काढला तुम्ही आला.
आले नाही या या
तुम्ही सोमवारी येऊन इथे करून घ्या काम.
या दादा, thank you.
आता माझा विषय मिटला. जर तिथून अडचण आली तर पुन्हा येऊ शकतात ऑफिसला.
आपल्याला जे करेक्शन करायचं आहे तर ते नवीन ऍडचा अर्ज आहे.
नसा नसातलं रक्त देई त्याच माणुसकीच नात, तुमच्या आमच्या मधला भाऊ त्याला धुळेकरांची साथ. हाच युवा आमदार हवा आता म्हणू लागले सारे, हाच युवा आमदार हवा आता म्हणू लागले सारे. शिलेदार तो या धुळ्याचा पंकज भाऊ गोरे, शिलेदार तो या धुळ्याचा पंकज भाऊ गोरे, शिलेदार तो या धुळ्याचा पंकज भाऊ गोरे.